Free Fire India is set in a virtual world.
I trained myself for this on Bermuda.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण पुन्हा एकदा खेळणार आहोत फ्री फायर आणि आपण पुन्हा एकदा आलो आहोत क्लॅश स्क्वॉडच्या लॉबीमध्ये. तर आपण आज क्लॅश स्क्वॉड रँक खेळणार आहोत. तर बघूया या गेममध्ये काय होते आणि काय आपण बंद्यांना त्यांची लायकी दाखवतोय. पण त्याच्या अगोदर आपलं आपल्याला पळू द्या अगोदर, मग बडबड करूया.
Help me!
आपला पहिला बंदा तर शहीद झाला रे बाबा.
First Doom.
ते दोन बंदे आहेत. हा, त्यांना जाऊन वाटतंय हा हा राऊंड जाणार आहे माझा असा अंदाज रे. गेला,
Double takedown.
तिसरा गेला, तिसरा गेला, तिसराच गेलाय. त्यांना वाचवलं तर मग आपला खेळ संपला. कडनं पळतोय रे बाबा, त्याला धरू का? बंदा का किती कुठं पळतोय राव?
Double takedown.
इकडला एक नॉक झाला, इकडे एक राहिलंय. आला आला आला, इकडं आला. ये बाबा,
Double takedown.
तलवारनेच आउट केला त्याला. त्या पद्धतीने आपण पहिला राऊंड इझी पिझी जिंकलोय. तर पाहूया आपण आता दुसऱ्या राऊंडमध्ये आपण आपली डाळ शिजते का नाही. कार घेऊया. कार हेड लागायला तर लागते रे बाबा. तिसरा किल व्हायला पाहिजे होता रे, नाही झाला. बॅड लक आपला. पहिला राऊंड तर आपण इझी पिझी जिंकलोय या मॅचमध्ये. तर दुसरा राऊंड पाहूया ना, डाळ शिजते का? ना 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 ना, डाळ ही शिजून देणार नाही. करते आपला सत्यानाश होणार. बंदे आले,
First Doom.
दोन बंदे तर आउट झालेत बरं का. नॉक केलंय, पुढे एक आहे, पुढे एका लोडावलंय, इकडे एक आहे.
Head there.
हो, याच पद्धतीने आपण दुसरा पण Round जिंकलोय.
Double takedown.
एकच केला आला वाटेल, दोन इथंच मिळते आणि इकडं होता आणि एक कडल्या बाजूला होता. ते चांगलं आहे.
Resources here.
Close रेंजला नाही जायचं. ते होतं का आपल्या क्लोज रेंज नाही ठोको ठोकी ठोकी. मग दुसऱ्या राऊंडला पाहूया आपण कसं. ही इकडनं पण ते आले तर चांगलंच आहे, नाही आलं तर
Head there.
एकाला उडवला. अरे राव माझा
Help me!
गुतलं रे आणि ते क्लोज रेंजला आलं. मुवमेंट स्पीडच बंद झाले माझे ना, त्यामुळे विषय झाला.
First Doom.
आपले दोघं जण राहिले, मी एक नॉक केलं तर पण जाऊ दे आता,
Double takedown.
कोई ना कोई ना एक तर राऊंड जातोय ना का आपला बंदा काढून यालाच मारायचंय. हा जरा प्रो दिसतोय ना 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 यात ते बेंड बाजा वाजायला लास्ट राहिला, गेला राऊंड.
Triple takedown.
याला काढलं ना म्हणजे राऊंड आपल्या हातात येतोय बरं का. थांबा थोडा दम घ्या, मला ना चांगली पद्धतीची गन, गन कोणती घेऊ रे? पी नाईन्टीच घेतो. पी नाईन्टीचा धुमाकूळ दाखवूया आपण. अरे काय माझं गेमच झाली क्रॅश.
दोन उडवले,
Hit him with senses shockwave.
तिकडे दोन आहे.
First Doom.
हा बंदा हा मंकीवाला घालवला ना म्हणजे आपलं काम आहे बरं का.
Double takedown.
हो, याच पद्धतीने आपण हार एस मारलाय, आपण मस्तपैकी एस मारलाय आणि आपण राऊंड पण जिंकलाय. या पद्धतीने या विषयावर आपल्याला लाईक तर पाहिजे बाबा. पी नाईन्टीन एकदम मस्त चालते. तर आपण तीन एक न बढत आहे. पाहूया आपण या राऊंडमध्ये आपण काय आपण काढतोय हा round,
Resources here. Need equipment.
पाहण्याची गोष्ट आहे. जर निघला तर चांगलं, नाही निघला तर तरी काही एवढं वाईट खेळू नाही आपण, त्याच्यामुळं इझी पिझी आपण. अरे बाबा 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 वेस्ट घ्यायचा होता का. इकडनं जाऊया. आपल्याला फक्त तो मंकी मारायचा आहे. तर काय आपल्याला एवढे बंदे काय एवढे तो वाटते नाही. ते लोकेशन देण्याची मंकी मारला म्हणजे सत्तर टक्के गेम आपल्या हातात आहे. दोन बंदे इथं गेले, दोन बाकी आहे. Monkey, oh thank you thank you thank you बाबा.
First Doom.
म्हटलं आता आपला कार्यक्रम होतोय.
Double takedown.
आपले मित्र म्हणजे आपला जीव, त्यांनी आपलं काम तर एकच बंद राहिलाय आता. याच पद्धतीने आपण, हो त्यांनी पण एक मारलं. याच पद्धतीने आपण जिंकलाय डाव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण याच पद्धतीने इथं संपवतोय आपला व्हिडिओ. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते. <laughs> आपण आलोय का? हो सात. वा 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 वा.